चंदेल राज्याची राजकुमारी दुर्गावती आता वयात येत होती. राजा कीर्तिदेव सिंग यांना तिच्या लग्नाची चिंता वाटू लागली. राजकुमारी बुद्धिचातुर्य, सौंदर्य, शौर्य आणि धाडस या सगळ्यामध्येच अतिउत्तम होती. राजपूत राजे तिच्यासाठी लग्नाचे प्रस्ताव पाठवू लागले, पण राजकुमारीच्या मनात काही वेगळंच होतं. तिने गोंड राजकुमार दलपत शाह यांच्या किस्से ऐकलेले होते, त्यांच्या साहसी कथा ऐकलेल्या होत्या आणि एकदा शिकारीच्या वेळेला तिची आणि त्यांची समोरासमोर भेटही झाली होती. त्यामुळे राजकुमारी राजकुमार दलपत शहांचे स्वप्न बघू लागली. पण त्याच वेळेला तिची सखी आणि तिची अंगरक्षक असलेली रामचेरी हिने मात्र तिला आठवण करून दिली की ते गोंड राजकुमार आहेत, ते रजपूत राजे नाहीत आणि असा आंतरजातीय विवाह आपल्या समाजात मान्य होणार नाही. राजा कीर्तिदेव सिंगांकडे त्याच वेळेला दलपत शहाचे वडील राजा संग्राम शाह यांनी आपल्या मुलाच्या लग्नाचा प्रस्ताव पाठवला. कीर्तिदेव सिंग संभ्रमात पडले. मुलीला विचारून सांगतो असा त्यांनी निरोप दिला आणि मग मुलीशी, राजकुमारी दुर्गावतीशी चर्चा सुरू झाली. इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की मुलीला तेवढं स्वातंत्र्य होतं लग्नाचं की वडील तिच्याशी तिच्या लग्नाविषयीची चर्चा करत होते आणि तिनेही अगदी बिनधास्तपणे आपल्या लग्नासाठीचा योग्य वर कोणता आहे ते राजाला सांगितले. ती असं म्हणते की आजूबाजूचे राजकुमार जे क्षत्रिय आहेत, राजकुमार रजपूत आहेत, ते लग्नासाठी प्रस्ताव पाठवत आहेत, पण एक जण तरी त्यातला योग्य आहे का? ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान मुघलांकडे ओलीस ठेवला आहे त्यांचे कुठले आले कर्तृत्व? आज जर का आपल्यावर एखादी बिकट परिस्थिती आली तर यातला एकही राजा आपल्याला साथ देणार नाही. त्यापेक्षा स्वतःचा स्वाभिमान टिकवलेले, भारतीय परंपरा टिकवलेले आणि स्वतःचं राज्य वाढवणारे आणि अबाधित ठेवणारे असे संग्राम शाह किंवा त्यांचा मुलगा दलपत शाह हे राज्य मला जास्त योग्य वाटते. आणि दलपत शहांचं कर्तृत्व बघितलं तर हाच गौंड राजा असला तरी तो मला योग्य वाटतो. आपण आंतरजातीय विवाहाचा विचार का करायचा? समाज का म्हणेल असा विचार का करायचा?
राजानेही तिच्या मनाचं ऐकलं, त्याला ते पटतही होतं. पण कीर्तिदेव सिंगांना रजपूत राजांची आणि समाजाची भीतीही वाटत होती. त्यांनी एक वेगळीच युक्ती त्यातनं काढली. त्यांनी दलपत शाहला निरोप दिला की रोपवाटिकेमध्ये तुम्ही 12,000 सैन्यासह उपस्थित राहा आणि त्या रोपवाटिकेमध्ये राजकुमारीच्या महालातनं जे भुयार निघत होतं त्या भुयारातनं रामचेरी आणि राजकुमारी या दोघींनाही पळून जाण्याची सूचना केली. राजकुमारीलाही ते मान्य झालं. ती त्या भुयारातनं रामचेरीबरोबर दलपत शहांबरोबर पळून गेली. पळून जात असताना अनेक राजपूत राजांनी मध्ये युद्ध पुकारले आणि दुर्गावतीने सुद्धा दलपत शहांना त्या युद्धामध्ये मदत केली. दोघांनी मिळून त्या रजपूत राजांचा पराभव केला आणि हे गोंड राज्यामध्ये पोचले. तेथे मात्र आपल्या भावी राजकुमारीचं, भावी राणीचं भव्य असं स्वागत झालं. प्रजा अतिशय आनंदाने, उत्साहाने नाचत होती आणि अशा वेळेला राजकुमारी दुर्गावती आणि राजकुमार दलपत शाह यांचा विवाह गोंड राज्यामध्ये पार पडला. राजा कीर्तिदेव सिंग, राजकुमारीचे वडील, यांनी लांबूनच दोघांना शुभाशीर्वाद दिले आणि राजकुमारीचं वैवाहिक आयुष्य सुरू झालं. धन्यवाद.